नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS CHANNEL. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार: शिंदे गटाच्या माजी नगरसेविकेच्या घरावर चाकू हल्ला, शहरभर खळबळ. नंदुरबार शहरातील रायसिंगपुरा परिसरात शिवसेनेच्या माजी नगरसेविकेच्या घरावर अज्ञात हल्लेखोरांनी मध्यरात्री हल्ला केल्याने एकच खळबळ उडाली आहे. हल्लेखोरांनी घरात घुसून माजी नगरसेविकेवर चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान घरातील एक महिला जखमी झाली असून घरातील साहित्याची मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे घरातील पुरुष मंडळी एका दुःखद प्रसंगामुळे बाहेरगावी गेलेली असताना फक्त महिला घरात होत्या. या संधीचा फायदा घेत हल्लेखोरांनी हा प्रकार घडवून आणल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. रायसिंगपुरा परिसरासह शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून हल्ल्यामागे राजकीय वैमनस्य आहे की अन्य काही कारण याबाबत पोलीस तपास करत आहेत. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके कामाला लागली आहेत.
तुमच्यासोबत काय घटना घडली ताई?
तो पोटामध्ये चाकू घालत होता. त्याला चाकूला मी बचवायला गेली तर हाताला चाकू बी लागला की मी जीव वाचवायला गेली तर पोत बी ताणून घेतली आणि माझ्या पोटातच घालत होता. माझ्याजवळ सर्व लहान लहान मुलं बसलेले होते, मी अभ्यास घेत होती, ते मुलं बी घाबरून गेले होते. आणि तर 30 किंवा 25 लोक होते सर्वे आणि 3 जण घरामध्ये आले होते आणि सर्व हे करत होते. लहान लहान मुलं पण घाबरून गेले, मी पण घाबरून गेली.
कुठे काय फेकतोय, कुठे काय करतोय.
कुठं काय करतोय तो, कुठं फेकतोय. मी त्याला आवरायला गेली, तो सांगत होता एकाच्या तरी वार करेल मी, आज सांगत होता तो लेडीजपैकी. तर मी त्याला सांगितलं तू कशाला वार करतोय, आम्हाला आमचे जेंट्स येऊ द्या मग आमच्यावर वार करा. की तो म्हणे सर्व मुलं घाबरून गेले. चाकू हातामधून घेतला तर चाकू माझ्या हाताला बी लागला आणि तो वारच करत होता पोटामध्ये.
तिथे आपण लोक बघू नाही शकत ना किती आले काय आले, मग तापाचे तापा होते, 3 जण आत आले ना ते.
आणि घरात होतो आम्ही,
तिघी बायांची पोता तोडून घेतलेले आहेत त्यांनी.
मग कोण काय खेचतंय, कोण काय खेचतंय, लेडीज त्यांचा काय अधिकार आहे घरात यापर्यंत,
पोत बी कुठे गेली
आणि एकदम खालच्या दर्जाने शिव्या देत होता तो घरात येऊन पहिल्यामध्ये.
तोपर्यंत काय करताय? मग गाणं शिव्या देतोय, मुलांना बघत नाही काय नाही, पोर अभ्यास करत होते.
आणि आमच्याकडे मोत झालेली, ते सर्व जेंट्स आमच्या तिकडे गेलेले होते. आम्ही सर्व 3-4 जणच घरात होते आणि सर्व मुलं आमच्या घरात होते.
तो व्यक्ती काय मला माहित नाही, तो बाहेरून शिव्या देत येत होता आणि मध्ये एकाएकी आला, मुलं अभ्यास करत होते, मुले अभ्यास करत होते आणि डायरेक्ट तो 2 गाडीवर टू व्हीलरनं उतरला आणि डायरेक्ट आत आला तो. आणि एका एका मी नाही का त्यांना बघितलं आणि ते आले इथे आणि मध्ये त्यांनी नाही का मुलांना बी धमकवलं आणि आम्हाला बी मारतोय म्हणे, असं करतो तसं करतो बोलतोय, आम्हाला काही माहित नाही.
तलवार
घरात एक पण लेडीज नाही आणि आमच्या आईच्या कुटुंबामध्ये म्हातारी मेली, तिथे गेलेले होते सर्व लेडीज जेंट्स. आणि बाहेर निघालो मार ते बाहेर निघालो, तिथे बाहेर तापाचे तापे पोरं उभे, बरं आमचे पोरं होते. हे जे पण ते घरात आले त्यांना कारवाई करायची, कडीतच्या कडीत द्यायची त्यांना कारवाई. काय आम्ही असं सांगतो, आज आमच्यावर असं केलं, उद्या उठून कोणाच्या घरात घुसला काय असतं तर स्त्रियांवर काय केलं असतं हे त्यांनी बघावं.
बस ही आमची मागणी आहे आणि त्यांना नाही का अटक करावं.
कडीचे कडी साजरे.
बाकीचे ओळखीचे होते आणि बाकीचे अज्ञात होते, ते बी ओळखीचे असे पटले. आम्ही सगळे मौतीत होतो. आमची आजी म्हणजे चुलत आजी वारून गेली, गौरव पॅलेस मागं सगळे मौतीच्या ठिकाणी होतो आम्ही. तिथं गेलो होतो. फक्त लेडीज होती घरात आणि लहान मुलं होते. ते आले, फक्त एकच जण त्याच्यातला 2-3 जण सापडले, त्यांना पोलीस घेऊन गेले 1-2 जणाला. ते घरात आले, त्यांनी तोडफोड केली, पूर्ण ड्रिंक केलेलं होते आणि हद्दपार लोक आहे बाकीचे त्याच्यात. म्हणे हद्दपार लोक नंदुरबारात फिरत कसं काय, म्हणजे पोलीस प्रशासन किती हे करताय याच्यावर तुम्हाला आता समजून जाईल. हे आरोपी हद्दपार, यांच्यावर पहिलेच राईटचे गुन्हे, दरोडा, 395, 307, मर्डर करणं, हे करणं, यांचे हे धंदे, खंडणी वसूल करणं, यांच्यावर गुन्हा ऑलरेडी दाखल आहे. तरी आज एक माजी नगरसेवकाच्या घरी हल्ला करता, म्हणजे यांची दादागिरी नंदुरबारात केवढी झाली हे मी आज तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून नंदुरबाराला सांगू इच्छितो.
भाऊ, तुमची मागणी काय राहणार आहे याच्यामध्ये?
यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी आणि वापस हद्दपार माणसं इथं कसं काय येऊन धांदल करताय. हा ठीक आहे, आम्ही एक प्रतिष्ठित माणसं होते, ते गावातले लोक येऊन लागले, एका सामान्य माणसावर हल्ला झाला असता त्याच्याकडनं कोण आलं असतं हो असं.
LOK SETU MARATHI न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.